नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण उन्हाळी मूग याविषयी माहिती पाहणार आहोत. उन्हाळी मूग हे कमी कालावधीचे 60 ते 75 दिवसाचे आणि अधिक नफा देणारे पीक आहे. खरीप हंगामात पावसामुळे नुकसान होत असल्याने अनेक शेतकरी आता उन्हाळी मुगाकडे वळत आहेत. योग्य पद्धतीने लागवड केली तर 10 ते 12 क्विंटल प्रति हेक्टर उत्पादन सहज मिळू शकते. या पिकासाठी मध्यम ते भारी, पाण्याचा चांगला निचरा असणारी आणि सामू 6.5 ते 7.5 असावा. चोपण, पाणथळ व क्षारयुक्त जमीन टाळावी. हवामान: तापमान 21 ते 35 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान असावे. उन्हाळ्यात रोग व किडी कमी लागतात, त्यामुळे उत्पादन जास्त मिळते. लागवडीचा योग्य कालावधी. या पिकाची पेरणीची वेळ फेब्रुवारीचा शेवटचा आठवडा ते मार्चच्या दुसऱ्या पंधरवाड्यापर्यंत पेरणी पूर्ण करावी. उशिरा पेरणी केल्यास वाढत्या तापमानामुळे फुले गळण्याची आणि उत्पादनात घट होण्याची शक्यता असते. या पिकासाठी सुधारित वाण फुले चेतक. ह्या वाणाचा कालावधी 65 ते 70 दिवस. हे वाण भुरी रोग प्रतिकारक. उत्पादन 12 ते 15 क्विंटल प्रति हेक्टर. दुसरे वाण फुले M2. या वाणाचा कालावधी 60 ते 65 दिवस. हे वाण खरीप आणि उन्हाळी दोन्ही हंगामासाठी उपलब्ध. याचे उत्पादन 11 ते 12 क्विंटल प्रति हेक्टर. विराट वाण. या वाणाचा कालावधी 55 ते 60 दिवस. हे वाण पिवळा विषाणू प्रतिकारक. उत्पादन 10 ते 11 क्विंटल प्रति हेक्टर. हे वाण उन्हाळ्यासाठी उत्तम आहे. फुले सुवर्ण. हे वाण उशिरा पेरणीसाठी योग्य, भुरी आणि पिवळा मोझॅक प्रतिकारक. वैभव वाण. हे याचा कालावधी 70 ते 75 दिवस. हे वाण भुरी प्रतिकारक, खरीप आणि उन्हाळी हंगामासाठी उपलब्ध. 11 ते 12 क्विंटल प्रति हेक्टर याचे उत्पादन मिळू शकते. पुसा वैशाखी. या वाणाचा कालावधी 60 ते 65 दिवस. हे वाण 6 ते 7 क्विंटल प्रति हेक्टर उत्पादन देऊ शकते. IPM 410 3 शिका. या वाणाचा कालावधी 65 ते 70 दिवस. या वाणाचे उत्पादन 11 ते 12 क्विंटल प्रति हेक्टर. हे वाण पिवळा विषाणू प्रतिकारक आहे. BPMR 145. या वाणाचा कालावधी 65 ते 70 दिवस. 12 ते 14 क्विंटल प्रति हेक्टर उत्पादन. हे वाण भुरी रोग प्रतिकारक, शेंगा लांब आणि उत्पादन चांगले मिळते. बियाणाचे प्रमाण 15 ते 20 किलो प्रति हेक्टरी बियाणे वापरावे. पेरणीचे अंतर दोन ओळीतील 30 सेंटीमीटर आणि दोन रोपात 10 सेंटीमीटर अंतर ठेवावे.
बुरशीनाशक बीज प्रक्रिया. थायरम 2 ग्रॅम आणि कार्बनडाझिम 2 ग्रॅम किंवा ट्रायकोडर्मा 4 ग्रॅम प्रति किलो बियाणास लावावा. जीवाणू संवर्धन प्रक्रिया. रायझोबियम आणि PSB प्रत्येकी 25 ग्रॅम प्रति किलो बियाणास लावावे. गुळाच्या द्रावणात मिसळून सावलीत वाळवावे. यामुळे गुळावरील गाठी वाढतात आणि उत्पादन वाढते. खत व्यवस्थापन. पेरणीच्या वेळी एकरी 18 किलो युरिया आणि 100 किलो सिंगल सुपर फॉस्फेट द्यावे किंवा 50 किलो DAP हे खत द्यावे. तण नियंत्रणासाठी पहिली कोळपणी 20 ते 25 दिवसांनी करावी, दुसरी कोळपणी 30 ते 35 दिवसांनी करावी आणि गरजेनुसार खुरपणी करावी. जर पेरणीपूर्वी फवारणी करायची असेल तर पेंडीमिथिलिन 1.5 लिटर प्रति हेक्टरी 500 लिटर पाण्यातून फवारावे. या पिकासाठी पाणी व्यवस्थापन. उन्हाळी मुगास पेरणीनंतर प्रथम 3 ते 4 दिवसांनी हलकेसे पाणी द्यावे. पेरणीपूर्वी रान ओले करून वापशावर आल्यानंतर पेरणी करावी. पहिल्या हलक्याशा पाण्यानंतर जमिनीच्या मगदुराप्रमाणे व पिकाच्या गरजेनुसार पाणी द्यावे. एकूण 5 ते 6 पाण्याच्या पाळ्या पिकाच्या संपूर्ण कालावधीत द्याव्या. विशेषतः पीक फुलावर येत असताना व शेंगा तयार होताना पाण्याचा ताण पडू देऊ नये. फवारणीचे वेळापत्रक आणि प्रमाण. विद्राव्य खताची फवारणी. पहिली फवारणी ही पेरणीनंतर 20 ते 25 दिवसांनी किंवा पीक वाढीच्या सुरुवातीच्या काळात करावी. विद्राव्य खत NPK 19-19-19 हे शाकीय वाढीची अवस्था असताना फवारावे. याचे प्रमाण 75 ते 100 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपासाठी घ्यावे. दुसरी फवारणी ही फुलोरा अवस्थेत फुलोरा येण्याच्या वेळी 2% युरिया 250 ते 300 ग्रॅम प्रति 15 लिटर पाणी वापरावा व फवारणी करावी किंवा विद्राव्य खत 00-52-34 फुलोरा अवस्था असताना फवारावे. याचे प्रमाण 75 ते 100 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपासाठी घ्यावे. तिसरी फवारणी शेंगा भरताना शेंगा भरण्याच्या अवस्थेत असताना 2% DAP याचे प्रमाण 250 ते 300 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपासाठी घ्यावे किंवा विद्राव्य खत 13-0-0-45 पोटॅशियम नायट्रेट याचे प्रमाण 75 ते 100 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपासाठी घ्यावे किंवा विद्राव्य खत 0-0-50 SOP याचे प्रमाण 75 ते 100 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपासाठी घ्यावे. यामुळे शेंगांची संख्या आणि वजन वाढण्यास मदत होते.
बुरशीनाशक फवारणी. साफ कंपनीचे कार्बॅन्डाझिम आणि मँकोझेब 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपासाठी घ्यावे. रोग व कीड नियंत्रण. पिवळा विषाणू रोग हा रोगास पांढरी माशी कारणीभूत असते. यासाठी रोगग्रस्त झाडे उपटून टाकावी. नियंत्रण: एकरी 15 पिवळे आणि 25 निळे सापळे लावावे. इमिडाक्लोप्रिड 3 मिली प्रति 15 लिटर पंपासाठी किंवा डायमेथोएट 15 मिली प्रति 15 लिटर पंपासाठी वापरावे. इतर किडी: मावा, शेंगा पोखरणारी अळी, केसाळ अळी याचे नियंत्रण पुढीलप्रमाणे. क्विनालफॉस 25 मिली प्रति 15 लिटर पंपासाठी किंवा पिनोसाड 4.5 ते 5 मिली प्रति 15 लिटर पंपासाठी किंवा क्लोरँट्रानिलिप्रोल 18.5 SC 5 ते 6 मिली प्रति 15 लिटर पंपासाठी वापरावे. मावा व तुडतुडे असेल तर याचा धोका कोवळ्या पानातील रस शोषल्यामुळे झाडाची वाढ थांबते. यासाठी नियंत्रण थायमिथॉक्झाम 25% WG 4 gram किंवा डायमेथोएट 30% EC 20 ते 25 मिली प्रति 15 लिटर पंपासाठी घ्यावे. काढणी व साठवण. 75% शेंगा वाळल्यानंतर पहिली तोड करावी. 8 ते 10 दिवसांनी दुसरी तोड करावी. 4 ते 5 दिवस उन्हात वाळवून साठवण करावी. यामध्ये कडुलिंबाचा पाला 5% मिसळा, यामुळे कीट लागणार नाही. उत्पादन: योग्य व्यवस्थापन केल्यास 10 ते 12 क्विंटल प्रति हेक्टर उत्पादन मिळते. धन्यवाद.